मी आता आलेलो आहे आपल्या घराच्या टेरेसवरती आणि इथून तुम्हाला साधारणपणे वाडीचं एक दृश्य आहे. दुपारचे 2 वाजलेले आहेत,
ऊन बाहेर पडलेलं आहे
आणि तुम्ही पाहू शकता इथे ही जी बाजू आहे मी जी दाखवतो आहे ही आपल्या वाडीची गावाची जी वेस्ट आहे, पश्चिम बाजू आहे आणि ही टुवर्ड्स रत्नागिरी आहे. या बाजूला रत्नागिरी आहे आणि इथून तुम्ही जस्ट राईट घेतलात तुम्ही पाहू शकता. याचप्रमाणे इथून ही जी आहे ही नॉर्थ आहे, उत्तर बाजू आहे आणि इथून वाडीची जी एंट्री आहे आपल्या ही आहे. इकडे तुम्ही पाहू शकता साधारणपणे वर आलेलं आहे, नारळे आहेत आणि हे आहे आपलं मंदिर ज्याचा कळस तुम्ही पाहू शकता. आणि इथून जस्ट टर्न केल्याच्या नंतर ही आपल्या वाडीची पूर्व ही बाजू आहे. नारळी पोपळीच्या झाडा तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे याच बाजूला आपला जो गुरांचा वाडा आहे तो पण तुम्ही इथे पाहू शकता. या मागे सध्या त्यामध्ये गुरं नाही आहेत पण अजून वाडा आहे. आणि इथून जस्ट राईटला गेल्याच्या नंतर हा व्ह्यू पाहत ही साऊथ दक्षिण बाजू आहे. या बाजूने आपल्या वाडीचं जे पिण्याचं पाणी वगैरे आहे ते या बाजूने जो पर्या आहे इकडे आहे.